शेजाऱ्यांसोबत वादानंतर घराबाहेर पडलेल्या एका कुटुंबावर काळाने घात घातला. एका भीषण अपघातात त्यांच्या पाच वर्षाचा चिमुकलीचा मृत्यू झाला आहे, तर वडील गंभीर जखमी झाले आहे.
अकोला जिल्ह्यातील चोहाटा बाजारजवळ हा दुर्दैवी अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार शेजाऱ्यांसोबत झालेल्या वादानंतर हे कुटुंब बाहेरगावी निघाले होते. मात्र काळाने त्यांच्यावर घात घातला आणि त्यांच्या पाच वर्षीय परीचा अपघातात मृत्यू झाला. या अपघातात परीच्या वडिलांनाही मोठी दुखापत झाली आहे. या घटनेनंतर संतप्त कुटुंब चिमुकलीचा मृतदेह घेऊन शहरातील सिव्हिल लाईन्स पोलीस ठाण्यात पोहोचले. शेजाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी करत त्यांनी पोलिसांना घेराव घातला. मात्र पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार घटनेच्या दिवशी या कुटुंबाने कोणतीही तक्रार दाखल केली नव्हती. पोलिसांनी कुटुंबाला समजावून मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्याचा सल्ला दिला. विशेष म्हणजे या प्रकरणात अद्याप कोणताही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही.
जे प्रकार असा आहे की जी महिला आहे भारती शंकर अंजनगावकर, ही तिचा पाच वर्षाच्या मुली परी तिचा मृतदेह घेऊन पोलीस स्टेशनला आली होती. सदर प्रकाराची घटना अशी आहे की काल त्यांचा आंबेडकर नगरमध्ये राहणारा करण कंकाळ ह्या परिवाराशी त्या महिलेचे वाद झाले होते. वाद झाल्यानंतर सदर महिला तिच्या पती आणि ह्या लहान मुलीसोबत चोट्टा बाजार येथे गेले होते. चोट्टा बाजार परिसरामध्ये यांचा अपघात झाला. अपघातात त्या महिलेच्या पतीला जबर मारहाण आपलं दुखापत झाली असून ह्या परी शंकर अंजनगावकर हिचा तिच्यात मृत्यू झालेला आहे. ती महिला सदर मृतदेह आणि काल जी घटना आंबेडकर नगरमध्ये झाली त्या संदर्भात त्यांनी काल रात्री पोलीस स्टेशनला कुठलीही तक्रार दिलेली नव्हती. पोलीस स्टेशनला याबाबत माहिती नव्हती. आज आल्यानंतर त्यांनी ती माहिती दिली. मग आम्ही त्यांना सर्व समजावून सांगितलं की पोस्टमॉर्टम झालेला आहे आणि मृतदेहाची कुठलीही अवहेलना न करता आपण पहिले अंत्यविधी पूर्ण करा. अंत्यविधी पूर्ण झाल्यानंतर पुढील तुमची कायदेशीर काय तक्रार असेल ती घेऊन पुढील कारवाई करण्यात येईल, याबाबत त्यांना समजून सांगितलं.
एकीकडे आपल्या पाच वर्षाच्या मुलाला गमावल्याचं दुःख, तर दुसरीकडे पोलिसांकडून गुन्हा दाखल न झाल्याने या कुटुंबाला न्याय कधी मिळणार हा प्रश्न उपस्थित राहतोय. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या प्रकरणावर पुढील अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.